नमस्कार, मी सौ संध्या रमेश पुजारी, पूर्वाश्रमीची संध्या दिगंबर तेरवाडकर. माझ्या या देवी सर्व भूतेषु या katha मालिकेतील आजची ही पाचवी katha म्हणजे पाचवी माळ. आपण आत्तापर्यंत पाहिलं, अवतीभोवती जे वावरताना दिसलं, त्यातलं जे भावलं, त्यात देवी स्वरूप पाहून या देवी सर्व भूतेषु म्हणत त्यांना शब्द सुमनात गुंफलं आणि ती माळ अर्पण केली अशाच देवी स्वरूप स्त्रियांना. आजची ही पाचवी माळ. तर चला ऐकूयात. देवा काळजी र माझ्या देवा काळजी र, देवा काळजी र माझ्या देवा काळजी र. खरंच देव काळजी घेतो आणि आपण काळजी करतो, हाच तर फरक. पण हिच्या बाबतीत सगळंच वेगळं. हिनं काळजी करण्यापेक्षा काळजी घ्यायचं ठरवलं. कुणाकुणाची? स्वतःची, कुटुंबाची आणि हे विश्वची माझे घर असे म्हणत सगळ्यांची म्हणजे सगळ्यांचीच. हिच्याविषयी लिहायला शब्द अपुरे पडतात. मला तरी वाटतं ब्रह्मदेव जेव्हा काही वरदान देण्यासाठी उभे असतील ना, तेव्हा त्यांची प्रथम दृष्टी हिच्यावरच पडली असणार. सारंच हिला देऊन बसले असं वाटतं. उत्तम बुद्धिमत्ता, वक्तृत्व, मैदानी खेळ, नेतृत्व, कुटुंबवत्सलता, झुंजार वृत्ती, धडाडी, कौशल्य, नियोजन असं खूपसं काही. आणि हे सारं असूनही खूप उंच उडूनही हिनं नातं जोडून ठेवलं मातीशी. मातीला ती विसरली नाही. आता हेच पहा ना, बालवयातील अनेक अडचणी. खरंच अडचणींच्या वेळी आपलं नसतं कुणी, अडचणींच्या वेळी आपलं नसतं कुणी, पण अडचणींशी सामना करायचा, पुढचा मार्ग काढायचा, हे तर हिच्यावर आई वडिलांकडून झालेले संस्कार. ती शिकली जिद्दीनं, खेळात मैदानं गाजवली, सभेत व्यासपीठं गाजवली, ढोल, पथक, नृत्य, कला साऱ्यात अव्वल. आकाशवाणीवरही झळकली, स्वतेजाने तळपली, विद्यापीठात प्रथम आली. प्रगतीचा आलेख असाच उंचावत राहील. आणि मग काय, मग काय, सगळ्यांच्या बाबतीत होतं तेच. हिच्या दोनाचे चार झाले, म्हणजे दोन हाताचे चार झाले. पतीसोबत नवीन स्वप्न रंगले. भल्या मोठ्या कुटुंबाची सून झाली. ती माहेरहून घेऊन आलीच होती.
काय तर जिद्द, धडपडण्याची वृत्ती, उमेद हे सारं सारं कसाला लावलं आणि रीती भाती सारं सारं सांभाळत संसार सुखानं केला. आता तुम्ही म्हणाल, बऱ्याच जणी म्हणजे आम्ही पण हे करतोच ना सासरी आल्यावर, त्यात काय? पण त्यातच सारं. कारण ऐका, कारण हिनं तेवत ठेवली अंतरीची ज्योत, वाचन, सामाजिक भान, गरजूंना मदत करण्याची प्रांजळ इच्छा हे तिचे वडील व पती करताना ती पाहत आली होती. आता माझ्या बुद्धीचं काय करू, इथं त्याचा काही उपयोग नाही, अशी नकारात्मकता तिला स्पर्शही करू शकली नाही. तिनं ठरवलं. काय ठरवलं? गरुड झेप घ्यायची, भरारी घ्यायची. आता हिचा जीवन चित्रपट खूपसं काही शिकवणारा. आणि देवा काळजी र माझ्या देवा काळजी र, देवा काळजी र माझ्या देवा काळजी र याचं प्रत्यंतर देणारा. आपण आई होणार हे ऐकताच ती आनंदानं मोहरलेली. कुणीही मोहरेल, पण त्या कठीण प्रसंगी एकतर आई वाचेल का तर बाळ. खरंच किती क्रूर असतो ना काळ. पण हिनं घेतली होती, घेत आली होती इतरांची, रांजल्या गांजल्यांची काळजी. मग देवानंही हिची काळजी घेतलीच ना. हो, देवाक काळजी याचं प्रत्यंतर आलं आणि आई आणि बाळ दोघेही वाचले. विवाहानंतर हिच्या मिस्टरांचं आजारपण तसं लांबलेलं, पण त्यावरही मात करून हे उभयता पुन्हा उभे राहिले जिद्दीने. खरं आहे, म्हणजे कर्तबगार व्यक्ती नशिबाला दोष नाही देत, तर प्रयत्नांची पराकाष्ठा करून पुरुषार्थ साधतात आणि बरंचसं काही शिकवून जातात. आता तर हद्दच झाली होती. रात्री झोपलेले हिचे यजमान सकाळी उठलेच नाहीत. घरी मुलं, सुना, त्यातली एक सून ओली बाळंतीण, तिची दोन छोटी जुळी मुलं आणि त्यातच हे विघ्न. पण ताबडतोब हालचाली करून चक्र वेगानं फिरवून त्यांना वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी ही सावित्री झटली. तिचे यजमान कोमात गेले होते, पण ह्या उभयतांनी केलेली सत्कर्मे, त्यात मुलं, सुना यांचा सहभाग, यामुळं पुण्याची गाठोडीच्या गाठोडी त्यांच्या सवे होती. त्यामुळेच या आधुनिक सावित्रीनं अक्षरशः डॉक्टरांच्या मदतीनं त्यांना खेचून आणलं कोमातून बाहेर. डॉक्टरही आश्चर्यचकित. पण हे घडलं.
हिची वाटचाल गगनभरारी चालूच राहिली. हिच्या कार्याचा आढावा घेणं म्हणजे गगनालाच गवसणी घालणं. रेकी ग्रँडमास्टर आहे बरं काही. स्वानुभवावर आधारित रेकी अक्षय सुखाचे वरदान हे तिचे पुस्तकही प्रकाशित झाले आहे. आता लाडू जसा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच, तसेच हिचे हे कार्य. कोणतेही काम पहा, समाजहिताने कळकळीने व्यापलेले. रेकीसाठी 15 वर्ष क्लिनिक चालवलं, अनेकांना व्याधीमुक्त केलं. नजीमा हुजुंक यांची चाकाची खुर्ची या प्रसिद्ध पुस्तकाचे गुजराती भाषांतरासाठी एडिटिंग, प्रूफ रीडिंग हेही केले. मतिमंद मुलांसाठी ॲथलेटिक्स प्रशिक्षण कॅम्प चालवला. जैन वधूवर परिचय संस्थेत पण हिचा सहभाग. आता काय काय वर्णावे. भटक्या जाती जमातीसाठी ही मदत, सखी सबला प्रतिष्ठान अध्यक्षपद, करवीर साहित्य परिषद खजिनदार म्हणून कार्यरत, पुस्तकं वाटप, औषध वितरण अविरत, स्वयंसिद्धा सरोज स्कूल, माईसाहेब बावडेकर स्कूल, सक्रिय इथेही ही ज्ञानदानात. ऐकूनच दमलात ना? रेडिओ, FM, जाहिराती सगळीकडे अव्वल सतत. कोकण आंबा प्रकल्पामध्ये कंबर कसून पतीची साथ आणि सखी लोकमत अवॉर्ड विजेती. खरंच हिचा कार्यविस्तार शब्दात उतरवणे म्हणजे समुद्रास ओंजळीत सामावणे. मला जे भावलं ते मी शब्दात पेललं आणि ते कागदावर उतरवलं आणि तुम्हाला ऐकवलं. आपण ही अशी गरुड भरारी घेऊयात आणि ही पाचवी माळ हिच्यासाठी अर्पूयात. हो, राहिलंच की ही कोण? ही तर आपली कराडची म्हणजे पूर्वाश्रमीची निलिमा सारालाल शहा आणि आता आपल्या कोल्हापूरची सप्तरंग 594 व बोलकी पुस्तके जी यूट्यूबर पण हे यूट्यूब चालवते. कोरोना काळात हे चॅनल सुरू करून मनामनांना जोडणारी अष्टभुजा महिषासुरमर्दिनी रणरागिणी सौ नीलम अभय दोशी हे तर सोनं 52 कशी. सौ नीलम अभय दोशी हे तर सोनं 52 कशी. तर या देवी सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.